Thorat विरुद्ध सपकाळ अशी गटबाजी समोर येते का असा प्रश्न आता विचारला जातोय. नाशिक काँग्रेसच्या या सगळ्या परिसरामध्ये सावळा गोंधळ थेट थोरातांच्या दारी आला. प्रदेशाध्यक्ष सपकाळांना डावलून स्थानिक नेते थोरातांकडे गेले. आज दुपारी 4 वाजता बाळासाहेब थोरातांसोबत बैठक होणार आहे. आम्ही बाळासाहेब थोरातांशी चर्चा करणार असं राहुल दिवेंनी म्हटलंय. अनेक वर्ष मी नगरसेवक आहे, मलाही मत मांडण्याचा अधिकार आहे असं दिवेंनी म्हटलंय. आम्ही बाळासाहेब थोरातांशी चर्चा करू अशी भूमिका दिवेंनी घेतली आहे. तर आम्ही मनसेला सोबत घेण्याबाबत चर्चा केल्याचंही त्यांनी म्हटलंय. प्रदेश कमिटीचा निर्णय आम्हाला मान्य असेल अशीही प्रतिक्रिया दिवेंनी दिली.
सेक्रेटरी Rahul Dive आपल्यासोबत आहेत, ज्यांनी नाशिकच्या पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेस पक्षाची भूमिका मांडली होती. नेमकं काय होतंय? तुम्ही एक वेगळी भूमिका मांडतायत, Sachin Sawant वेगळी भूमिका मांडतायत.
नाही, निश्चित माझी जी भूमिका आहे स्थानिक पातळीवर स्थानिक लोकांची चर्चा करून भूमिका मी मांडत आहे आणि आमचे प्रदेशचे Sachin Sawant यांनी जी भूमिका मांडलेली आहे ही प्रदेश काँग्रेस कमिटीची आहे. मी बैठकीमध्ये सुद्धा आम्ही स्पष्ट केलं की आम्हाला प्रदेश काँग्रेस कमिटीने स्पष्ट सांगितलं होतं की आपण स्थानिक ठिकाणी निर्णय घेऊन शेवटी निवडणुका स्थानिक तुम्हाला निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि म्हणून तुम्ही निर्णय घ्या आणि तुमचे निर्णय काय होत आहे याचा प्रस्ताव आम्हाला मंजुरीला पाठवा. आम्ही त्या पद्धतीनेच या ठिकाणी चाचपणी करत आहोत. आज Maha Vikas Aghadi म्हणून आजची बैठक आणि प्रेस होती, त्या बैठकीला मनसे आली होती आणि निश्चित आम्ही सगळ्यांनी विचार केला का मनसेला सोबत घेतलं तर काय राहील, कसं आपल्याला त्याच्यामध्ये सकारात्मक लोकांचा प्रतिसाद मिळेल, त्या बाबतीमध्ये आम्ही आमची भूमिका मांडली. या बाबतीमधला सगळं संपूर्ण सारांश आम्ही आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या कानावर टाकणार आहोत. त्यांनी आम्हाला 4 वाजताची वेळ दिलेली आहे आणि लोकांची मागणी आहे की Bharatiya Janata Party ला सत्तेपासून लांब ठेवायचं आहे, त्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल असं जनतेतून आवाज आला होता आणि म्हणून आम्ही आज एकत्र बैठक निश्चित घेतलेली आहे. निश्चित मनसेसोबत आमचे विचार मतभेद आहे हे काय आम्ही नाकारत नाही, परंतु निवडणुकीच्या ज्या मुद्दे आहे नगरपालिकेचे ते स्थानिक मुद्दे आहे. स्थानिक जो काही भ्रष्टाचार Bharatiya Janata Party ने केलेला आहे त्याच्या विरोधात आम्हाला सगळ्यांना एकत्र यायचं आहे, परंतु आम्ही आमची भूमिका ही प्रदेशला कळवणार आहोत. शेवटी प्रदेश काँग्रेस कमिटी आम्हाला जो निर्णय घेईल तो निर्णयाला आम्ही बांधील आहोत.
स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार नाहीत असं Sachin Sawant म्हणतायत.
नाही, स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार निश्चित आम्हाला नाहीये, परंतु निर्णय घ्यावा हा प्रस्ताव आम्हाला मांडण्याचा अधिकार आहे. आमचा लोकशाही पक्ष आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचं मन मांडण्याचा अधिकार आहे. मी एक लोकप्रतिनिधी आहे, गेल्या 15 वर्षापासून मी लोकप्रतिनिधी म्हणून महापालिकेमध्ये काँग्रेस पक्षाचा सदस्य म्हणून निवडून येतो, मला माझा मत मांडण्याचा अधिकार आहे.
आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी मुकुल सध्या आपल्यासोबत आहेत. मुकुल, ज्या प्रकारे काँग्रेसमधले हे मतभेद समोर येताना दिसत आहेत, सपकाळांची नेमकी काय भूमिका आहे आणि कुठल्या कारणामुळे सपकाळांऐवजी बाळासाहेब थोरातांकडे हे स्थानिक नेते जाताना दिसत आहेत?
काँग्रेसच्या स्थानिक पातळीवरील नेत्यांनी आज ही भूमिका मांडलेली होती की मनसेसोबत म्हणजे महायुतीच्या विरोधामध्ये जाण्यासाठी सर्व पक्ष जर एकत्र येत असतील तर आम्ही एकत्र राहिलं पाहिजे. मग तो मतदार याद्यांमधील घोळाचा प्रश्न असो किंवा इतर नागरी समस्या किंवा भ्रष्टाचाराचे जे आरोप केले जात आहेत त्या विरोधात एकत्र लढण्यासाठी म्हणून सर्व पक्ष एका छत्राखाली पाहिजेत अशी भूमिका मांडूनच काँग्रेसचे पदाधिकारी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सहभागी झालेले होते. एवढंच नव्हे तर मनसेचे पदाधिकारी आणि काँग्रेसचे पदाधिकारी एकमेकांच्या शेजारीच बसलेले होते, त्यामुळे एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न काँग्रेस आणि मनसेच्या माध्यमातून करण्यात आलेला होता. मात्र ही पत्रकार परिषद सुरू असतानाच Rahul Dive जे काँग्रेसचे प्रदेश सेक्रेटरी आहेत त्यांना Sachin Sawant यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की अशा स्वरूपाची भूमिका मांडू नका आणि त्यानंतर Sachin Sawant यांनी आपली वेगळी भूमिका मांडली की अशा प्रकारची कुठलंही आम्ही मनसेसोबत जात नाहीये. त्यामुळे हा वाद, हा संभ्रम काँग्रेस पक्षामध्ये निर्माण झालेला आहे आणि आता हा संपूर्ण वाद Balasaheb Thorat जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत यांच्या कोर्टामध्ये गेलेला आहे.
अच्छा,
काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये.
निश्चितपणे आता दुपारी 4 वाजता काय होतं हे बघणं महत्त्वाचं आहे आणि दोन्हीमधले हे मतभेद समोर येतात की मिटतात हे बघणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद मुकुल या माहितीबद्दल.